Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेपूची भाजी बनवणार आहोत. हे शेपू घेतलेला आहे मी एक जुडी, स्वच्छ धुवून असं बारीक चिरून घेतलं आहे. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, मुगाची डाळ घेतलेली आहे भिजवून, 2 तास भिजवत घातलेली आहे अर्धी वाटी. 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या ठेचून आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मीठ घेतले चवीनुसार आणि तेल घेतलेलं आहे. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती गरम करायला. त्याच्यामध्ये तेल घालते. 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की कांदा घालायचा आहे. आता कांदा परततानाच आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण घालायचं आहे. थोड्याशा साहित्यामध्ये आपली चांगली भाजी बनते. कांदा चांगला परतून घ्यायचा. शेपूची भाजी कोण खात नसेल त्यांनी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान होते. साहित्य कमी आहेत पण चवीला खूप छान होते. तुम्हाला आवडत असल्यास याच्यामध्ये दाण्याचा कूट किंवा ओलं खोबरं किसून ते सुद्धा टाकू शकता. आता कांदा आपला परतलाय, गुलाबीसर झालाय. आता आपण भाजी घालूया. आता शेपू पहिला तेलावरती चांगला परतायचा. आता मुगाची डाळ घालते.
मुगाची डाळ आपण भिजवून घेतलेली आहे म्हणून लवकर शिजते भाजीबरोबरच, म्हणून भिजवून घ्यायचे 2 तास तरी. आता मीठ घालते. मिक्स करायचं आहे. आणि स्लो गॅसवरती थोडं झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे भाजी. पाणी वगैरे घालायचं नाही, वाफेवरती शिजवायची आहे आपल्याला. स्लो गॅस करायची आणि झाकण ठेवायचं आहे 2 मिनटासाठी. 2 मिनटं झालेले आहेत, चांगली वाफ आलेली आहे आपल्या भाजीला. आणि ही डाळ आहे ना अख्खीच ठेवायची आहे. झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे. या पद्धतीने नक्की बनवा, खूप छान लागते चवीला. शेपूची भाजी न खाणारे देखील खातील. परत आपण झाकण ठेवूया. 2 मिनटं झालेले आहेत, बघूया आपण. तर आपली डाळ शिजली का भाजी आपली तयार आहे. तर आपली डाळ शिजलेली आहे, भाजी तयार आहे सर्व करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपली शेपूची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. मुगाची डाळ टाकून खूप छान होते, कमी वेळात होते आणि कमी साहित्यात होते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.